हाय हॅलो नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं खूप मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि बघा, योग पट्टी ब्लाऊज स्टीचींग करायचं आहे. फ्रंट पार्ट तुम्हाला मी स्टिचिंग करून दाखवते, ते तुम्ही नक्की बघा. आणि बघा, मी तुम्हाला आता असं मी स्टिचिंग केलेलं आहे एक साईडचं आणि दुसऱ्या साईड साईडचं मी साईडचं म्हणजे सॉरी ते स्टिचिंग करायचं आहे, ते तुम्हाला दाखवते. बघा, हे दुसऱ्या साईडचं आहे, हे एक साईड साईडला ठेवू आपण. आणि बघा, चारी बाजूंनी आता शिलाई करून घ्यायची आहे. योग पट्टी ब्लाऊज आहे ना, तर बघू शकता मी स्टिचिंग करून ज्या कमीच दाखवते, कारण मला एवढा टाईम नाही राहत, पण म्हटलं चला तुमच्याशी थोडं शेअर करूया. तर बघा, मी चारी बाजूंनी अशी ब्लाऊज अस्तर आणि ब्लाऊजला स्टिचिंग करून घेते. हे साईडचा जो कपडा राहतो ना आपला मेन फॅब्रिकचा, तो कापून घ्यायचा आहे. हा पुढचा गळा आहे. बघा, असं व्यवस्थित आपण कापून घेते घेतोय, जेणेकरून आपलं ब्लाऊज आहे ना आता स्टिचिंग करताना हे मध्ये मध्ये कपडे काही येणार नाही. आणि बघा, मी आता माप पण घेऊन घेतलेलं आहे, बघू शकता. तुम्हाला कटिंग याची पूर्ण डिटेलमध्ये दाखवलेली आहे, तर ते त्याच्यावरनं मी आता हे माप घेतलेलं आहे ना, त्याच्यावरनं टक्स घेते, बघू शकता. हा पहिला टक्स झाला, आता हा दुसरा टक्स घेऊ. हा बघा, दुसरा पण झाला. आता तिसरा टक्स मी इथं माप दिलेलं आहे, म्हणजे ड्रॉइंग केलेली आहे आणि याचं पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला कटिंग दाखवलेली आहे, ते बघू शकता तुम्ही. हा तिसरा पण टक्स आता शिलाई करून घेतला आणि आता चौथा पण हा व्यवस्थित असा पकडून बघा, आता फोर टक्स व्यवस्थित क असं स्टिचिंग करून घेतलेलं आहे. आणि बघा, मध्ये किती एकदम छान असा पफ झालेला आहे, बघू शकता तुम्ही. इतकं सुंदर असे टक्स घेतलेले आहे. जसं मी तुम्हाला कट कटिंग करताना दाखवलेलं आहे ना, माप घेताना, त्याच प्रकारे त्याच्याच त्याच ड्रॉइंगवरती मी हे बघा टक्स घेतलेले बघू शकता तुम्ही. इकडे पण तोच ड्रॉइंग केलेला आहे.
आणि बघा किती सुंदर असा छान मस्त पफ झालेला आहे. कटोरी ब्लाऊज पण फेल होतं अशा ब्ला या याच्यामुळे पफ ब्लाऊजमुळे. आणि बघा आता योगपट्टी मी तुम्हाला लावून दाखवते. हा योगपट्टी बघा साडेतीन घेतला आहे आणि इकडे अडीच घेतला होता, त्याच्यावरून असं काही ठेवायचं आहे व्यवस्थित. आणि बघा हे अस्तर आहे तर ते खाली ठेवलेलं आहे मी आणि वरून ही योगपट्टी व्यवस्थित असं बरोबर ठेवायची आहे. आणि बरोबर आपल्याला व्यवस्थित शिलाई करून घ्यायची अशी. बघा आता कवर शिलाई पण करून दाखवते मी तुम्हाला. आणि आता हा जे एक्स्ट्रा कपडा राहतो ना तो काटून घ्यायचा आहे. थोडंसं इकडनं बी बाहेर निघतो ना तो कपडा कापून घेतला मी. आणि बघा आता याला उलटून घ्यायचं आहे, हुकपट्टीचं घर करायचं आहे ना, त्याच्यामुळे बघा मी तुम्हाला डबल कप डबल पट्टी घ्यायची आहे. एक मेन फॅब्रिकची पट्टी घेतलेली आहे आणि एक अस्तरची पट्टी घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे हुक पट्टीचं घर आहे आई बनवायचं. एक्स्ट्रा कपडा कापून घेतला मी इथं, बघू शकता. आणि असं काही व्यवस्थित वाढायचा आहे इथं, डबल घडी करून सण शिलाईवरती बरोबर येऊ द्यायचं आहे. आणि एक्स्ट्रा राहतो तो पट्टी कापून घ्यायची, बघा तुम्ही. आणि हे मी तुम्हाला दाखवलं ना त्याचं माप घ्यायचं आहे, कुठे त्याची शिलाई येते वरून वरती खाली ही शिलाई व्हायला नाही पाहिजे. तर बघा इकडे आपण बरोबर असा चॉक मारून घेऊ, म्हणजे आपली शिलाई व्यवस्थित एकदम सिद्ध असं व्यवस्थित दोघं सेम येतील योगपट्टीचे. आणि बघा इथं गळा पण एकदम सेम येतोय. मी हेच पट्टी उलटवून घेते कारण एक मीटर कपडा पण कमी पडला. लॉंग बाई राहते ना त्याच्यामुळे पट्ट्या पुट्ट्या लावायला कपडा नाही वाचला आणि हा एक्स्ट्रा होता म्हटलं काही कापला नाही, मग त्याच्यामुळे याच्याच पट्टी वाढवून घेतली.
बघा अशी पट्टी मस्त एकदम छान अशी वाढून घेतली आणि एक्स्ट्रा थोडीशी इथे कापून घेते, बघू शकता तुम्ही. आणि दोघं आपण योगपट्टी ब्लाऊजचे दोघं पार्ट बघा, मी एक पार्ट तुम्हाला स्टिचिंग करून दाखवला, एक तो पहिले मी करून ठेवला होता, व्हिडिओ खूप मोठा होतो आणि सेमच आहे, जसं हे शिवलेलं आहे तसंच हे शिवलेलं आहे. आणि इथं थोडासा गोल राऊंड देते. बघा योगपट्टी ब्लाऊजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आणि बघा बिना कप्स अटॅच केलं म्हणजे अटॅ कप्स नाही तरी पण असं वाटतं की कप्स वाल लावून ब्लाऊज शिवलेलं आहे असं वाटतंय. बघा किती छान असं सुंदर ब्लाऊजला लुक आलेला आहे, कप्सवालं योगपट्टीवालं ब्लाऊज आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला हा कसा वाटला ते नक्की सांगा. आणि जर माझ्याकडनं कुठे माप घेण्यामध्ये काही झालं श गलती झाली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. मी पण तुमच्यासारखीच एक साधारण स्त्री आहे आणि घरातलं काम करून सर्व म्हणजे एवढं थोडंफार टाईम काढून भरपूर मला शिवायला येतं आहे येतं म्हणून मी टाईम काढून थोडा व्हिडिओ पण तो करून दाखवते की म्हटलं चला जेणेकरून आपल्या व्हिडिओमार्फत एक जास्त तर कोण म्हणजे नाही पण एक दोन जण तरी कोणाकोणाला समजमध्ये येईन तर तो तेवढा तो प्रयत्न करीन शिवायचा. आपले घरगुती बी ब्लाऊज शिवले तेवढं तरी तेवढे भरपूर राहतात. तर चला मी जास्त काही बोलत नाही, व्हिडिओ खूप मोठा होईल. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा प्लीज. तर चला बाय, इथंच थांबवते.